प्रश्न आहे, प्रवरानगर हा भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या राज्यात स्थापन झाला? पर्याय आहेत, पर्याय ए गुजरात, बी मध्य प्रदेश, सी महाराष्ट्र आणि डी उत्तर प्रदेश. प्रवरानगर हा भारतातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या राज्यात स्थापन झाला? आणि बरोबर पर्याय सी महाराष्ट्र. प्रश्न आहे, पोरबंदर हा भारतातील पहिला सिमेंट निर्मिती कारखाना कोणत्या राज्यात सुरू झाला? पर्याय ए महाराष्ट्र, बी मध्य प्रदेश, सी उत्तर प्रदेश आणि डी गुजरात. पोरबंदर हा भारतातील पहिला सिमेंट निर्मिती कारखाना आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी गुजरात. प्रश्न आहे, भारतातील पहिला सिमेंट निर्मिती कारखाना केव्हा सुरू झाला? पहिला सिमेंट निर्मिती कारखाना केव्हा सुरू झाला? पर्याय ए 1911, बी 1912, सी 1913 आणि डी 1914. ए 1911, बी 1912, सी 1913, डी 1914. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी 1914. प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या राज्यात आहेत? भारतात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या राज्यात आहेत? पर्याय ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी आंध्र प्रदेश आणि डी कर्नाटक. भारतात सर्वाधिक सिमेंट कारखाने कोणत्या राज्यात आहेत? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी आंध्र प्रदेश. प्रश्न आहे, सेहरामपूर ही देशात पहिली कागदगिरणी कोठे सुरू झाली? पर्याय आहेत, पर्याय ए पश्चिम बंगाल, बी महाराष्ट्र, सी राजस्थान आणि डी गुजरात. सेहरामपूर ही देशात पहिली कागद गिरणी कुठे सुरू झाली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए पश्चिम बंगाल. प्रश्न आहे, भारतात वृत्तपत्रासाठीचा पहिला कागद कारखाना कोठे स्थापन झाला? वृत्तपत्रासाठीचा पहिला कागद कारखाना. पर्याय ए हैदराबाद, बी भोपाळ, सी नेपानगर आणि डी रांची. पर्याय ए हैदराबाद, बी भोपाळ, सी नेपानगर, डी रांची. आणि बरोबर पर्याय आहे सी नेपानगर.
प्रश्न आहे, बल्लारपूर हा भारतातील सर्वात मोठा कागद निर्मितीचा कारखाना कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहेत, पर्याय ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी कर्नाटक आणि डी मध्य प्रदेश. बल्लारपूर हा सर्वात मोठा कागद निर्मिती कारखाना कोणत्या राज्यात आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी महाराष्ट्र. प्रश्न आहे, तागाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य कोणते? तागाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य कोणते? पर्याय ए महाराष्ट्र, बी पश्चिम बंगाल, सी गुजरात आणि डी तामिळनाडू. तागाचे सर्वाधिक उत्पादन घेणारे राज्य आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी पश्चिम बंगाल. प्रश्न आहे, रेशीम उत्पादनात कोणत्या राज्याचा भारतात प्रथम क्रमांक लागतो? रेशीम उत्पादनात कोणत्या राज्याचा भारतात प्रथम क्रमांक लागतो? पर्याय ए राजस्थान, बी बिहार, सी कर्नाटक आणि D Uttarakhand. A Rajasthan, B Bihar, C Karnataka, D Uttarakhand. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी कर्नाटक. प्रश्न आहे, माझगाव डॉक शिपयार्ड हे जहाज तयार करणारे वर्कशॉप कोणत्या ठिकाणी आहे? माझगाव dock shipyard. पर्याय ए गुजरात, बी महाराष्ट्र, सी तामिळनाडू आणि डी पश्चिम बंगाल. माझगाव डॉक शिपयार्ड हे जहाज तयार करणारे वर्कशॉप आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी महाराष्ट्र.